आज आपण झटपट अशी पौष्टिक अशी बालुशाही बघणार आहोत, जी की मी गव्हाच्या पिठापासून बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, मी आता तूप, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जेवढं गव्हाचं पीठ त्याच्या अर्धी साखर घेतलेली आहे चासणीसाठी, बेकिंग पावडर घेतलेलं आहे, अर्धा लिंबाचा रस घेतलेला आहे, तो चासणीमध्ये टाकायचा आहे आपल्याला. एक ताट घेतलेलं आहे आणि चासणीसाठी एक भांडं घेतलेलं आहे खोलगट. आता आपण कृतीकडे वळूया. आता मी एका ताटामध्ये पीठ टाकून घेतलेलं आहे गव्हाचं आणि 1/4 चमचा मी बेकिंग पावडर टाकून घेतलेला आहे. आता आपण तूप टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित असं पिठासहित त्याला मिक्स करून घेणार आहोत. पिठाचा असा हाताला असा गोळा जमेल दाबून बघायचं आहे आणि असा गोळा झाला की समजायचं की हे बरोबर टेक्स्चरला आलेलं आहे. आता थोडंसं पाणी घालून मी त्याला हलक्या हाताने मळून घेणार आहे. पाणी एकदम घालायचं नाही आपल्याला, जसं लागेल तसं थोडं थोडं करूनच घालायचं आहे. बघा, एकदम हलक्या हाताने हे करायचं, फक्त जोडायचं आहे त्या पिठाला, मळून म्हणजे अगदी एकजीव नाही करायचं आपल्याला ते. बघा, जेणेकरून त्याची लेअरिंग होईल. बघा, आता झालेलं आहे माझं रेडी. आता मी याला झाकून एका साईडला हे करते, ठेवते आणि तोपर्यंत आपण चासणी घेऊया. एका ह्याच्यामध्ये मी भांड्यामध्ये जेवढी साखर दाखवली होती तुम्हाला ती पूर्ण घेतलेली आहे. आता फक्त साखर बुडेल इतपतच आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आता गॅसवर ठेवलेला आहे मी त्याला. तोपर्यंत आता आपण बालुशाही बनवायला घेऊया. बघा, छोटासा पेढा घ्यायचा आहे त्याच्यामधून आणि हलक्या हाताने गोल हे करून त्याला मधोमध असं होल बनवायचं आहे आणि व्यवस्थित असं त्याला हे करून घ्यायचं आहे. अगदी दाबून करायचं नाही आपल्याला, जेणेकरून जे हलक्या हाताने मी कणिक भिजवलं होतं तर त्याची अशी व्यवस्थित अशी जाळीदार बालुशाही बनते. बघा, एकावर एक एकावर एक अशी लेअर दिली ना तर खूप खुसखुशीत अशी बालुशाही बनते. जी पाकात टाकलं की पाक खूप छानपणे ॲब्झॉर्ब करते आणि एकदम रसभरी बालुशाही बनते. बघा, अशा एक एक करून मी सगळ्या पिठाच्या बालुशाही बनवून घेणार आहे. खूप हळूवारपणे बनवायची आहे आपल्याला बालुशाही. ज्याच्या कडा अशा एकदम तुटल्यासारख्या जाणवतात ना, त्याला हळूवारपणे आतल्या भागात न्यायचं आहे.
बघा, चासणी पण झालेली आहे जवळजवळ आपली. आता चासणीची अशी बारीक एक तार आली ना तर समजायचं आपली चासणी रेडी आहे. बघा कशी दिसते ना तुम्हाला, हां, असं एक तार आली पाहिजे. आता मी पाकाचं भांडं जे आहे चासणीचं ते बाजूला करून घेते आहे गॅसच्या फ्लेमपासून, नाहीतर जास्त वेळ उकळलं तर त्याची साखर बनेल. आणि आता हा लिंबाचा रस होता काढून ठेवलेला आपण, तो त्यामध्ये ॲड करायचा आहे आपल्याला. आता हे मी एका साईडला काढून घेते आहे. आता फ्लेमवरती आपण बालुशाही तळायला घेणार आहोत. एक भांडं घेतलेलं आहे मी तुपामध्येच तळून घेणार आहे त्याला. व्यवस्थित असं गरम झालं की तूप आपण एक एक करून सर्व बालुशाही अशा तळून घेणार आहोत. एकदम छान असं गोल्डन कलर येईपर्यंत तळायचं आहे आपल्याला. एकदम मंद गॅसवरच तळायचं आहे, जेणेकरून आतलं व्यवस्थित भाग व्यवस्थित तळला जाईल. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. बघा खूप छान पौष्टिक पण आहे, मुलांनाही देऊ शकता तुम्ही आणि चवीलाही छान लागते की बालुशाही. तुम्ही नक्की ट्राय करा. बघा आता मी चिमट्याच्या साहाय्याने एक एक करून बालुशाही काढून घेते आहे आणि आता पाकामध्ये एक एक करून आपण शिफ्ट करणार आहोत. आता हे व्यवस्थित एकदम ॲब्झॉर्ब करेल पाकाला आणि आपली बालुशाही रेडी होईल. आता एक एक करून मी सर्व बालुशाही यामध्ये डुबवून घेते आहे. व्यवस्थित डिप करून घ्यायचे आहेत आपल्याला यामध्ये. बघा जरा वेळ 5 ते 10 मिनिट त्यामध्ये सोडायचं आहे आणि नंतर एक एक करून आपण त्या दुसऱ्या भांड्यामध्ये शिफ्ट करून घेणार आहोत. म्हणजे कोरड्या करून ठेवायच्या आहेत आपल्याला आता त्या. अशा प्रकारे मी उरलेल्या बालुशाही तळून व्यवस्थित पाकामध्ये हे करून घेणार आहे. बघा आता बघा किती छान लेअर आलेले आहे, वरतूनच दिसतंय त्याचं लेअरिंग. तशीच ती वरतून क्रंची आणि आतून एकदम छान मॉइस्ट बनते. बघा खूप टेस्टी लागते ही बालुशाही, नक्की ट्राय करा. बघा रेडी आहे आपली बालुशाही, गव्हाच्या पिठाची बालुशाही. खूप छान लागते चवीला, नक्की ट्राय करा. आणि अशाच रेसिपी शिकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करायला विसरू नका. बघा रेडी आहे आपली बालुशाही, तोडून दाखवली आहे मी. बघा आतमधला भाग किती छान मऊसूद दिसतोय, कलर पण बघा त्याचा किती मस्त वाटतोय. अगदी हलवाईसारखी बनते ही रेसिपी, नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब.